Good morning students. बघा, सहावी एम टी एसमध्ये बुद्धिमत्तेत वेन आकृती हा एक महत्त्वाचा घटक आहे. आता वेन आकृती यालाच आपण वेन डायग्रामसुद्धा असं म्हणतो की यामध्ये काय केलेलं असतं बघा की काही फिगर्स दिलेले असतात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा फिगर्स आहेत, वन टू थ्री, तीन फिगर्स आहेत आणि या तीन फिगर्स एकमेकामध्ये मिक्स केलेले आहेत. प्रत्येक फिगरला काहीतरी नाव दिलेलं आहे. जसं की आपण पाहिलं या ठिकाणी विवाहित व्यक्ती, दुसऱ्या फिगरला नाव दिलेलं आहे सुशिक्षित, तिसऱ्या फिगरला नाव दिलेलं आहे धूम्रपान. आणि ह्या फिगर एकमेकामध्ये मिक्स करून काही डिजिट दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी काही क्वेश्चन विचारले जातात. आता अशा पद्धतीचा ज्यावेळेस क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारतात तो सॉल्व करणं अतिशय सोपं आहे, फक्त थोडा विचार करायचा असतो आणि त्या पद्धतीनं प्रश्न सोडवायचे असतात. तर कसे सोडवायचे तुम्हाला मी समजून सांगतो. या ठिकाणी बघा, पहिली जी फिगर आहे आपण ही पाहिलेली पहिली फिगर ही आहे एक विवाहित व्यक्तीची. त्याच्यासोबत दुसरी जी फिगर दिलेली आहे ती आहे सुशिक्षित व्यक्ती आणि तिसरी जी फिगर आहे या ठिकाणी पाहिलेली आपण तर ती आहे धूम्रपान करणारी व्यक्ती. आता या ज्या तिन्ही फिगर आहेत त्या तिन्ही फिगर अशा पद्धतीने मिक्स केलेल्या आहेत. ही पहिली फिगर, यामध्ये दुसरी फिगर आणि यामध्ये तिसरी फिगर. आता तिन्ही फिगर मिक्स केल्यानंतर ना काही डिजिट जे दिलेले आहेत तर त्या डिजिटचा जर थोडासा आपण बारकाईने विचार केला तर ते जे डिजिट्स आहेत काही डिजिट कुठल्या एकाच फिगरमध्ये येतात. आता ही पाहिली ट्वेंटी एट, ही फक्त एकाच फिगरमध्ये, कोणत्या फिगरमध्ये, वरती सेंटरला असलेल्या फिगरमध्ये ज्याचं नाव आहे विवाहित व्यक्ती. या ठिकाणी ट्वेंटी फाय दिलेली आहे, ती फिगर एकाच डिजिट एकाच फिगरमध्ये, ती म्हणजे सुशिक्षित व्यक्ती. आणि तिसरी जर पाहिली फोर्टी वन, ती एकाच बॉक्समध्ये आहे, एकाच फिगरमध्ये आहे, ती म्हणजे धूम्रपान करणारी व्यक्ती. आता ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण थोडासा आणखी पाहिलं तर काही फिगर ह्या एकमेकांमध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता फॉर एक्झाम्पल पहा, या ठिकाणी आहे ट्वेंटी वन. ट्वेंटी वन ही जी फिगर आहे, थोडा आपण विचार केला ट्वेंटी वनचा तर ही फिगर ह्या दोन ह्याच्यामध्ये मिक्स झालेली. कोणते दोन आहेत ते व्यक्ती, एक आहे विवाहित आणि दुसरा आहे सुशिक्षित. म्हणजे सुशिक्षित व्यक्ती ज्यांचं लग्न झालेले आहेत असे. कोणती फिगर आहे ती, ट्वेंटी वन. दुसरी पाहिली आपण तर दुसरी आहे नाईन. नाईन जर ही फिगर पाहिली तर आपण पहा नाईन जी फिगर आहे ती या सॉरी नाईन डिजिट जे आहे ती या बॉक्समध्ये पण आहे, या बॉक्समध्ये पण आहे आणि या बॉक्समध्ये सुद्धा आहे. म्हणजे नाईन पर्सन जे आहेत हे नाईन पर्सन एकतर विवाहित सुद्धा आहेत, सुशिक्षित सुद्धा आहेत आणि धूम्रपान करणारे सुद्धा आहेत. त्यानंतर ना पुढची जर फिगर पाहिली आपण तर या ठिकाणी येते बघा सेव्हन्टीन. सेव्हन्टीन ही जर फिगर पाहिली तर दोन फिगर्समध्ये येतात. सेव्हन्टीन डिजिट जे आहे ते दोन फिगरमध्ये, एक आहे विवाहित आणि दुसरा आहे धूम्रपान करणारे.
त्या दोन्ही फिगरमध्ये येणारी ही फिगर डिजिट आहे. आणि तिसरा आहे या ठिकाणी येणारी ट्वेंटी फोर. ट्वेंटी फोर जे आहे ती या दोन फिगरमध्ये येते. हे कोणते आहेत? सुशिक्षित आणि दुसरे आहेत ती विवाहित. म्हणजे दोन्ही फिगरमध्ये आलेले, म्हणजे दोन्ही असणारे लोक किती आहेत? Twenty four. आता याच्यावरती असलेले क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे पाहू. आता बघा, यावरती क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे. पहिला क्वेश्चन आहे, किती व्यक्ती विवाहित आहेत? आता विवाहित व्यक्तीचा जर आपण पूर्ण डायग्राम पाहिला, विवाहित व्यक्तीचा डायग्राम कोणता आहे की पूर्ण हा डायग्राम आहे. तर या डायग्राममध्ये किती फिगर आलेले आहेत बघा. एक आहे ट्वेंटी वन ट्वेंटी एट आहे, त्याच्यानंतर आहे ट्वेंटी वन आहे, त्याच्यानंतर सेवन्टीन आहे, नाईन आहे. याचं टोटल करा, किती आलं टोटल याचं? Seventy five. Seventy five आहे का आन्सर? हां, option number four seventy five. आता दुसरा क्वेश्चन काय बघा, किती सुशिक्षित व्यक्ती विवाहित आहेत? आता या ठिकाणी सुशिक्षित आणि विवाहित या दोन फिगर्सचा विचार करायचा आहे. ही आहे विवाहित व्यक्तीची फिगर आणि ही जी आहे ती सुशिक्षित. आता क्वेश्चन काय आहे, किती सुशिक्षित व्यक्ती विवाहित आहेत? म्हणजे या दोन्ही फिगरमध्ये आलेले, बघा ह्या दोन्ही फिगरमध्ये कोणता आलेले आहेत? या ठिकाणी हे एवढे आलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये कोणते कोणते आहेत डिजिट्स? ट्वेंटी वन आणि नाईन. ट्वेंटी वन आणि नाईन याची ॲडिशन किती व्हायला लागली? थर्टी. आन्सरमध्ये आहे का थर्टी? यस, आन्सरमध्ये आहे थर्टी, ऑप्शन नंबर सी. की अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. आता यामध्ये एक थोडासा डाऊटफुल क्वेश्चन आहे, question number six. How many म्हणजे किती अशिक्षित विवाहित धूम्रपान करतात? अशिक्षित, अशिक्षित म्हणजे ते शिकलेले आहेत का? नाही, शिकलेले नाहीत म्हणजे या ठिकाणी ह्या फिगरचा विचार कॅन्सल. विवाहित, विवाहित म्हणल्यानंतर ही फिगर आणि त्यानंतर धूम्रपान करणारी ही फिगर, मग या दोन्ही फिगरमध्ये आलेले डिजिट कोणते येतं? तर हे दोन आहेत. या दोन्हीचे ॲडिशन करा, seven plus one eight, four plus one five, fifty eight. पण या ठिकाणी ऑप्शनमध्ये फिफ्टी सिक्स आलेलं आहे, तर हे फिफ्टी सिक्स रॉंग आहे, हे आहे फिफ्टी एट. म्हणजे ऑप्शन नंबर वन या ठिकाणी याचं आन्सर येतं. अशा पद्धतीने आपण वेन डायग्रामवरच्या जेवढे काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा आहे. Thank you.